दोनशे बहात्तर कोटी रुपयाचं वर्षाला कलेक्शन आहे तीनशे साठ तीनशे बहात्तर कोटी दिवसाला एक कोटी सगळ्या आपल्याकडं दोन तीन दिवसात अडीच तीन हजार लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत कुठली स्टेप आता पवात सगळे बसलेले आहेत पण आम्ही निर्णय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही आम्हाला निर्णय पाहिजे

आणि आपली जी चर्चा झाली स्वतः मॅडम महासंचालक मॅडमनी भाग त्याच्यामध्ये घेतला आणि त्या पद्धतीनं जे काय ठरलं आपलं ते थोडस आपण सांगा म्हणजे इथं बसले त्या उपोषण करते ते ऐकणार आहेत आणि त्यानंतर ती लिखित ऑर्डर स्वरूपात आपण ते पाठवून द्या आपण आता हे नगर जिल्ह्याच्या संदर्भात तक्रार असल्यामुळे

आणि जे कोणी दोषी आढळ त्याच्यावर कारवाई करण्याचं आणि ही सिस्टीम कायमची चांगली व्हावं याच्याकरता त्याच्यातून निर्णय व्हावेत एवढीच अपेक्षा आहे सगळ्यांची हां तुमचा लेख आता हे तुम्ही बोललेले आहेत सगळ्यांनी ऐकलेले आहे त्यामुळे आता तुमचं लीक ही किती वेळात येऊ शकतं

<trots> <tellan> <tellan> हा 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 हो हो खासदारांना पत्र देऊन टाका म्हणजे काय बिघडत चांगले चांगले चांगला निर्णय तुमचा हो